नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तुमचं जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. आता जी काय आहे मेरिट लिस्ट, सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगल्यातलं चांगलंच कॉलेज मिळालेलं आहे. काही विद्यार्थ्यांना चांगलं चांगला स्कोअर असून सुद्धा चांगलं कॉलेज मिळालेलं नाही आहे. मग हे बरेच कारण कसे आहेत, बरेच कारण कशामुळे होतात आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या का होतात, चॉईस फिलिंगमध्ये होतात का चुकीची चॉईस फिलिंग केल्यामुळे होतात का रँकिंगमुळे होतात का एस एम एल वाईज होतात, यावर आपण एकदम सविस्तर बोलणार आहोत. बरोबर आहे. हे बघा, आता आपला विषय असा आहे की चॉईस फिलिंग, सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग कशी करावी. बऱ्याच बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉल येतात की मला एवढे मेसेज सुद्धा येतात की मी प्रत्येकाला रिप्लाय देणं आणि प्रत्येकाची कॉल अटेंड करणं पॉसिबल होत नाही, तरी सुद्धा याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ आपण बनवतो. आता ज्या विद्यार्थ्यांना आपण हे बघू फर्स्टला, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, ओके, त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार कॉलेज मिळालं आहे, त्यांच्या चॉईसनुसार कॉलेज मिळालं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन रिटेन्शन भरणे म्हणजे तिथे ॲडमिशन हे कन्फर्म करणे. जर चांगलं कॉलेज त्यांच्या अपेक्षेनुसार मिळालं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी हे करावे. सेकंड राऊंडला त्यांना चॉईस फिलिंग करण्याची गरज येत नाही. काही विद्यार्थ्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार कॉलेज मिळालेलं नाही, बरोबर आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्नमेंट मिळालं आहे, काही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मिळालं आहे, काही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मिळून सुद्धा थोडं टॉपचं गव्हर्नमेंट पाहिजे होतं, काही विद्यार्थ्यांना सेमी मिळालं आहे पण सेमीमध्ये सुद्धा टॉपचं पाहिजे होतं, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं. हे बघा, आता मागच्या वर्षी मागच्या राऊंडचा फर्स्ट राऊंडचा तुम्ही कट ऑफ सेकंड राऊंडला चॉईस फिल आधी करण्याआधी फर्स्ट राऊंडचा कट ऑफ लक्षात घ्या, कोणत्या कॉलेजचा कट ऑफ किती गेलेला आहे, रँकिंग वाईज कॉलेज चेक करा, कोणत्या कॉलेजचा रँक बघा, एस एम एल बघा आणि त्यानंतर सेकंडची चॉईस फिलिंग करा. फॉर एक्झाम्पल, जर एखाद्याला तेरणा मेडिकल कॉलेज लागलं असेल तर त्याच्यावर कुठलं कॉलेज असेल, तेरणा असेल, त्याच्यावर तुम्ही टॉपमध्ये के जी सोमय्या टाकलं असेल किंवा अदरवाईज तुमचं गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, मग गव्हर्नमेंटचा कट ऑफ बघा किती येणार आहे. मग गव्हर्नमेंटचा जर कट ऑफ तुमच्या स्कोअरला मॅच होत असेल तर मग तुम्हाला या सेकंड राऊंडला तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट टाकायची गरज आहे का, तर नाही, मुळीच नाही. ग सेमी गव्हर्नमेंट कॉलेज टाकूच नका. टाकायचं जरी असेल एक बी ऑप्शन म्हणून सेफ साईटला तर सर्वात खाली टाका. Sequence wise, ranking wise college सर्व गव्हर्नमेंटचे टाका. त्यानंतर सर्व जे अदर कॉलेजेस आहेत ते सुद्धा कॉलेज तुम्ही लो लो ग्रेडचे कॉलेज आहेत गव्हर्नमेंटचे ते तुम्ही खाली टाका, त्यानंतर हे टाका जर तुमचे मार्क्स तसे असतील तर. ओके, मग आता हे प्रत्येक हा हा जो पॉईंट मी बोललोय तुम्हाला हा प्रत्येकासाठी लागू नाहीये.
ज्या विद्यार्थ्यांचा सेकंडला फॉर एक्झाम्पल एखाद्या कॉलेजचा कट ऑफ पाचशे आठपर्यंत आहे किंवा पाचशे चार आहे, पाचशे तीन मार्क्स आहेत, त्याला त्याला शंभर टक्के पाच ते सहा मार्कांनी एक किंवा चार ते पाच मार्कांनी गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ कमी होईल. तर ह्या विद्यार्थ्यांना जे बॉर्डरवर आहेत अशांना गव्हर्नमेंट मिळणारच आहे सेकंडला. अशा विद्यार्थ्यांनी सेमी नाही टाकलं तरी चालेल, पण काही विद्यार्थी ज्यांना चारशे ऐंशी, चारशे नव्वद आणि त्यांनी फक्त गव्हर्नमेंटच कॉलेज टाका, तर असं करू नका. तुम्हाला गव्हर्नमेंट मिळणारही नाही आणि जे तुमचं जे काही आहे सेमी ते सुद्धा मिळणार नाही, परत तुम्हाला थर्ड राऊंडला जाईल ज-, जावं लागेल. आता फर्स्टला मिळालं नाही, सेमीला सेकंडला मिळालं, बऱ्याच विद्यार्थ्यांची धाकधूक वाढते की आता काय करायचं, कसं करायचं. तसं हे घेऊ नका. निर्णय हा घेता वेळी चॉईस फिलिंग सर्वात महत्त्वाचा पार्टमध्ये हा चॉईस फिलिंग असतो. तुम्ही कशा पद्धतीने चॉईस फिलिंग करता, तुम्ही काउन्सिलिंग कोण्या व्यक्तीकडे लावली, त्याला अनुभव आहे का, चॉईस फिलिंगमध्ये किती परफेक्ट आहे, जो डायरेक्ट ॲडमिशन करतो वगैरे असतो, या त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्याकडून काउन्सिलिंग, ज्याचं प्रोफेशनच काउन्सिलिंगचं आहे त्याच व्यक्तीकडून तुम्ही काउन्सिलिंग केली पाहिजे. हा सुद्धा फार महत्त्वाचा आहे. आता बऱ्याच लोकांचा आता सर तुमची फी हजार दोन हजारांनी जास्त आहे, आज दुसरीकडे पाच हजार रुपये फी असेल, मग म्हणजे आम्ही तिकडे जॉईन केले, आता आता कॉलेजात पण आमचं तिकडं आम्हाला व्यवस्थित सम सुविधा मिळत नाहीत, व्यवस्थित गायडन्स केलं जात नाही, आता आता आम्ही, आम्ही तुमची फी भरतो आणि आमच्याकडे या. पण आता आम्ही असं करत नाही आहे. आमचे विद्यार्थी लिमिटेड असतात आणि आम्ही चॉईस फिलिंग जे आहे, जे काही काउन्सिलिंग आहे ते लिमिटेडमध्येच करत असतो. पण जिथं कोणत्याही गोष्टीचा रेट कमी असतो, जिथं सर्व गोष्टी असतात, तिथं तुम्हाला फॅसिलिटीसुद्धा त्याच लेवलची मिळेल. फीस अदर लोकांची फीस ही कमी आहे, आमची थोडी जास्त आहे. त्या पद्धतीने तुम्ही जर चुकी जो निर्णय घेता तो चुकीचा निर्णय आहे, कारण आम्ही फी कमी करत नाही याचा अर्थ कारण आमचं काम तेवढं प्रॉपर असतं आणि आमचं हे प्रोफेशन काउन्सिलिंगचं आहे, अदरवाईज डायरेक्ट ॲडमिशन वगैरे ह्या गोष्टी आम्ही करत नाही. तर काउन्सिलिंगमध्ये परफेक्शन असतात आणि सर्व गोष्टी ह्या रूल्स रेग्युलेशननुसार चॉईस फिलिंग व्यवस्थित कराव्या लागतात, ह्या सर्व गोष्टी आहेत. आता जरी विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग सेकंड राऊंडला चांगली करायची असेल, कुठं काउन्सिलिंग जॉईन जरी केली असेल किंवा प्रेफरन्स लिस्ट तयार पाहिजे असेल, आम्ही करून पाहिजे असेल, तरी कमीत कमी काउन्सिलिंग फीमध्ये सध्या आम्ही मदत करू. कारण काय आहे, पैशाला महत्त्व न देता विद्यार्थी जर एवढं दोन ते तीन वर्ष अभ्यास करून सुद्धा काही चुकीच्या मार्गा काही लोकांमुळे जर चुकीच्या मार्गाने जात असेल, कारण विद्यार्थी पालक हा नवीन असतो, तरी सुद्धा आपण कुठंतरी त्याला थांबवलं पाहिजे आणि त्याची मदत केली पाहिजे. हाच माझा एकदम हाच माझा धर्म असतो आणि त्याच पद्धतीने मी हे वागत असतो. तर आता सुद्धा कोणाला काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल, सेकंड राऊंडपासून व्यवस्थित प्रेफरन्स भरून पाहिजे असेल तरी सुद्धा आम्ही शंभर टक्के कमीत कमी फीमध्ये हे करू आणि त्या पद्धतीने चॉईस फिलिंग ही करून देईल. ओके, आता थर्ड पॉईंट, ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला काउ चॉईस फिलिंग केली पण तुम्हाला फर्स्ट राऊंडला ॲडमिशनच मिळालं नाही, तर आता त्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग काय केली पाहिजे? तर फर्स्टला प्री एक्झिट होतं, सेकंडला तुम्हाला घ्यावंच लागेल, बरोबर आहे. तर सेकंडला तुम्ही जे काही रँकिंग वाईज कॉलेज आहे ते सर्व टाका, एकही कॉलेज तुम्ही मिस करू नका. कारण की काय, तुमचं एकही तुमच्या हाताशी कॉलेज नाही आहे, तर तुम्ही कॉलेज टाका. सेकंड राऊंडला, फर्स्ट राऊंडला प्री एक्झिट आहे, सेकंड राऊंडला आतली ॲटलिस्ट हाताशी तुम्हाला घ्यावं लागेल. तर सेकंड राऊंडला तुम्ही हाताशी कॉलेज घेऊन ठेवा आणि नंतर थर्ड राऊंडला जाऊ शकता ज्यांना कॉलेज मिळालं नाही. पण ज्यांना कॉलेजेस मिळाले अशा विद्यार्थ्यांनी तुम्हाला जे कॉलेज पाहिजे, ज्या कॉलेजचा रँक काय आहे त्यानुसारच व्यवस्थित चॉईस फिलिंग करून सेकंड राऊंडला जा. कारण मी परत परत तीच गोष्ट रिपीट करतोय, काउन्सिलिंगमधला सर्वात महत्त्वाचा पार्ट तुमची चॉईस फिलिंग आहे. तुम्हाला जरी चांगलं कॉलेज मिळणार असाल पण तुमच्या काही लोकांमुळं किंवा तुमच्या चुकीमुळं तुम्हाला मनपसंतीने कॉलेज मिळणार नाही, जे की तुम्हाला साडेचार वर्षाचा आता त्रास होईल. तर असं करू नका. चांगला स्कोर असेल, कारण तुम्ही दोन ते तीन वर्ष अभ्यास मेहनत केलेली आहे, सर्व बारा बारा तास अभ्यास केलेला असतो, अशा विद्यार्थ्यांनी तर व्यवस्थित करा. हे माझं सर्वांना व्यवस्थित आहे आणि त्या पद्धतीने आपण सर्व काउन्सिलिंग करायचे असेल तर करू शकतो. ओके, आणि हा खरंच जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.